मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मी सावी वासनिक, event organizer, makeup artist, model and social worker. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच की शंखनाद न्यूज चॅनलच्या वतीने येत्या 13 सप्टेंबर रोजी नागपुरात एक भव्य पाककला स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. गेली काही वर्ष शंखनाद न्यूज चॅनल या स्पर्धेचे आयोजन नियमितपणे करीत आहे. यंदा 13 तारखेला ही स्पर्धा होऊ घातली आहे. उत्कृष्ट दर्जाची स्पर्धा, छान छान बक्षिसे आणि भेदभावरहित निकाल हे या स्पर्धेचे वैशिष्ट्य आहे. चला तर मित्रमैत्रिणींनो, या स्पर्धेत मोठ्या संख्येने भाग घेऊया. मीही या स्पर्धेत येत आहे, तुम्ही पण या. मग येताय ना? स्पर्धेचे शुल्क भरता स्पर्धेबाबतची विस्तृत माहिती तुमच्या मोबाईलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि हो, या स्पर्धेशिवाय आपल्या सर्वांच्या सुप्रसिद्ध शेफ नीता अंजनकर मॅडम यांचा वर्ल्ड रेकॉर्ड देखील 14 तारखेला होऊ घातला आहे. आपल्या स्पर्धेचे बक्षीस वितरण देखील त्याच दिवशी होणार आहे. स्पर्धा कुठे होणार आहे, किती वाजता होणार आहे याची माहिती देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत. छत्रपती चौक परिसरातील साईबाबा मंदिर समोर असलेल्या संचेती स्कूलच्या विस्तीर्ण आवारात ही स्पर्धा 13 सप्टेंबर रोजी सकाळपासून विविध फेऱ्यांमध्ये सुरू होणार आहे. आणि हो, आकर्षक बक्षीस तर आहेतच. चला तर मग वेळ अजिबात घालवू नका, शुल्क भरून आपले नामांकन निश्चित करा. नमस्कार.